Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. मिरज येथे कत्तलीसाठी गायी घेऊन जाणारी आयशर पोलिसांनी पकडली आहे. या कारवाईत एकूण 19 गायींची सुटका करण्यात पोलिसांना यश आलंय. या कारवाईत तासगाव पोलिसांनी मिरज येथील दोघांना ताब्यात घेतलंय. आज शुक्रवारी पहाटे 3च्या सुमारास तासगाव येथील अभिषेक पिंपरे, अजिंक्य ठोंबरे यांच्यासह अन्य गोरक्षकांना माहिती मिळाली की एक आयशर गाडी विटा मायणी भागातील गायी घेऊन मिरज येथे कत्तलीसाठी घेऊन जात आहेत. या मिळालेल्या माहितीवरून काही गोरक्षकांनी तासगाव येथील विटा नाक्यात कत्तलीसाठी जाणाऱ्या आयशर गाडी चालकाला गाडी थांबवण्याचा इशारा केला. मात्र चालकासह गाडीतील अन्य दोघांनी गाडी न थांबवता मिरजच्या दिशेने पळ काढला. यावेळी गोरक्षकांनी पोलिसांना याची माहिती देऊन आयशर गाडीचा पाठलाग सुरू केला. यानंतर तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या पथकाने कॉलेज कॉर्नर परिसरात नाकाबंदी सुरू असताना सदर आयशर गाडी ताब्यात घेतली. यावेळी सदर गाडीत 12 देशी गायी आणि 7 जर्सी जातीच्या गायी अशा एकूण 19 गायी मिळून आल्या. यावेळी पोलिसांनी या घटनेचा पंचनामा करून सदरच्या 19 गायी तालुका पशुवैद्यकीय चिकित्सालय केंद्रात तपासणी आणि उपचारासाठी दाखल केल्या. यावेळी 3 गायी गंभीर जखमी असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी चालक हैदर गुलाम भेंडवाडे व अल्ताफ लालसाब जातकर, दोघेही राहणार शास्त्री चौक, मिरज, या दोघांना ताब्यात घेतले आहे. तर दरम्यान हैदर व अल्ताफ यांचा साथीदार सोहेल जातकर हा फरार झाला असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी पोलीस शिपाई कपिल राजाराम खाडे यांच्या फिर्यादीवरून तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज पहाटे 3:30 वाजता आपल्या तासगाव येथील पागा गल्ली येथील सर्व युवक यांना माहिती मिळाली की गाईची एक गाडी तासगावमध्ये आलेली आहे. त्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं बागा गल्लीतील तरुण कार्यकर्ते अजिंक्य पवार, अभिषेक पिंपरे, आकाश पवार, रोहित माळी, यश ठोंबरे आणि विशेष म्हणजे हे नासिर मकानदार या सर्वांनी विटा नाका येथून या मागं उभारलेल्या गाडीचा आयसरचा पाठलाग करून कवठे एकंदपर्यंत गाडीचा पाठलाग केला. कवठे एकंद येथे गाडी अडवण्यात आली.
Geo Marathi, ते धडक ते धडक.